काय रे?
आवाज यायलाय का सगळ्याला? भंडारा बंद कर थोडं, 5 मिनिटं शांत बसा सगळं. भंडारा बस. ती भंडारा लगेच चालू असते त्याचं खट्टा खट्टा. थांबा, चहा पिऊ दे आता जरा, पिऊ चहा. आवाज यायला का सगळ्याला? भंडारा, अमितला फोन कर आणि ये म्हणावं लवकर जरा. आवाज यायलाय? गप दादा, गप रे.
आतापर्यंत शांत बसलो होतो, आता चालू केलं.
हा बघ ना.
हॅलो सर बोलत आहे. लवकर ये.
लवकर या जरा.
सर बोलत आहेत, लवकर ये.
बंद करते, सायलेंट कर की जरा फोन. आवाज यायलाय का रे पोरांनो?
बोलवतात लवकर.
आवाज येतोय बघा बरं जरा. हा विवेक, आवाज यायला लागलाय? विनोद, आवाज येतोय का? येतोय ना? बरं आहे का सगळे भाऊ? अभ्यास बिभ्यास कसा चालू आहे? अभ्यास चालू, सगळी बरी आहेत का अगोदर ती सांगा. अभ्यास कसा चालू आहे? निभार चालू आहे का कसं? नीट चालू आहे. पुस्तक पुस्तक कोणा कोणाला भेटली जरा एकदा मेसेज करा बरं. जय शिवराय दादा. निभार चालू आहे. ओके. पुस्तक आज आलं विवेक. हा, कोणा कोणाला पुस्तक भेटलेत ना दादा, त्याने एकदा हे करा बरं, कमेंट करा जरा. पुस्तक कसं वाटतंय दादा, एकदा फीडबॅक द्या बरं. लय घाण लोड आलाय यार पुस्तकात.
कॅमेरा.
कॅमेरा दिसत ना?
आलं.
आता दिसतंय बघ बरं. हा, एक नंबर पुस्तक आहे. ओके, आजच आलं रामभाऊ. एक नंबर आहे दादा. अले घाण टेन्शन पोरं, तुम्ही पोरांनो लगा पैसे पाठवून ॲड्रेस पाठवून दादा बस झाले गेला का. किती कॉल मारतर लगा. एकच माणूस आहे लगा, ती आता कळायला लागलोय बाबा, ती अकॅडमीवाली का ती बायांना ठेवते ती. Hi, how are you, I am speaking. तसलं तसं पण नाही लागा माझं काय, माझ मीच बोलतोय, बोलून इथला घसा बाद झाला लगा.
साईडला.
काय लगा नो एवढं लगा ताप, म्हणजे सगळ्याला पुस्तक भेटणार आहे, सगळं आहे, तरी पण लगा तुम्ही कॉल मारताय व्हॉट्सअप दादा.
तुला काय म्हणा?
360 रुपयाला दादा झाला आता. जिकडे तिकडे होत आले बाबा, लय मोठं लोड गेले तर.
काय नको प्रथमेश, जरा थोडं जरा शिस्तीत घेत व्हायला का मी. आपलाच ओंकार म्हणतोय हिस्ट्रीचा सेक्शन एंड करतोय आज. मास्तर बुक लय चॅलेंज चांगला आहे. नंबर बंद. अरे प्रवीण, नंबर बंद केल्यावर कसं रे, पोरं परत जागीरदार म्हणणार मला. पोरं लगेच बोलणार ना, मास्तर लय जागीरदार झालंय, आता फोन उचलत नाही, कोणता तर बायाच कामाला ठेवल्या त्या फोनवर बोलायला. हा, पोरं लय बोलणार काय काय. त्याला त्रास जरी मास्तरला झाला चालतंय, पण पोरांना फोन भावा हा शब्द आलाच पाहिजे. जय हिंदू राष्ट्र दादा. हा तो चालूच आहे. गोपीचंद म्हणतोयच बघ सर पुस्तक आलं नाही म्हणून तर लाईव्ह येऊन सांगायला लागलोय रे. येतंय पुस्तक दादा, येतंय दादा. हा तो दादासाहेब नवीन बॅच चालू होते आता. झालं एकदा पुस्तकाचं झालं ना, पुस्तकामुळे लय लय टेन्शन आलंय. आणि पोरं थांबत तर नाही ते रे, लय थांबत नाहीत, लगेच काच दिवशी कॉल मारते ते. मास्तर आलं नाही पुस्तक अजून. मी काय पोस्टमॅन आहे? हा काय लागा. हा तो सुनील माळे, दम धरायचाच नाही हो. पोरांचं मत काय माहित आहे का, मला आज पुस्तक बुक केलंय ना, 2 दिवसात पुस्तक आलं पाहिजे. बरोबर आहे. असं तसं असतंय लागा दादा. जरा थोडं जरा व्यवस्थित जरा थोडं दम धरायचा. तिथं लागा माणूस एकटा आहे, पोर आहे ती लागा. अरे सुनील करतो रे चालू लागा, ती बॅच चालू केल्यावर इकडं पुस्तकाचं काय करायचं. हा तर प्रामाणिकपणे सांगा पुस्तक किती राहील. दाखवतो की तुला क्रेझी ओके, सगळं डिटेलमध्ये दाखवतो. हा सगळं क्रेझी ओके, थांब ना जरा येऊ दे, सगळं दाखवतो. हा पृथ्वीराज सगळ्यांना रिप्लाय द्यायला लागलोय. पोरांचं फीडबॅक खतरनाक आले तर मास्तर एक नंबर पुस्तक आहे म्हणलंच पाहिजे रे. आपलं युट्यूबला जरा पुस्तक नसल्यामुळं, पुस्तकाचा लोड असल्यामुळे युट्यूब पण चालू आहे. चालू म्हणजे एक एक लेक्चर चालू आहेत फक्त, बॅचवरचे लेक्चर नाही ती. काय करणार काय रे, तुमचं कॉल अटेंड करावं लागतंय, सगळं बघावं लागतंय. दीपक मुळे धीर धर मेरी जान. हा स्वामी, हा गोपीचंद लव बाबा, नाथखोळा बुक आहे. आकाश आले संचालक. ट्रॅकिंग ID येते आज उद्या येऊन जाईल तुम्हाला. ज्याला कोणाला नाही भेटला ना आज भेटून जाईल. सगळे पुस्तक बिस्तक द्या जरा, माहोल बिहोल करा की रे. असं मंदा डाऊन केल्यावर कसं होईल दादा. प्रवीण मेरी जान, लय दिवस झाले चहा पिलो नाही, लवकरही जरा चहा पिऊ कॅन्टीनला आपल्या. दीपक मुळे येते की दादा.
मला दारू पिण्यास पैसे कमी पडत आहेत, त्यामुळे मी MTFचा फॉर्म भरला सर. तिथं बघ, माझं नाव सांगून जर बघ, माझी पण उधारी असेल आणि तुझी, आपल्या दोघांची उधारी करू तिथं. ए मै गिरावा बंदा, हा तुझी उधारी असेल तर मी पण येतोय तिथं, दोघं पण घेऊ. हा, आवाज येत नाही. हा हा, दाखवतो दाखवतो दादा. सर, 35 दिवस झाले ऑर्डर करून, कधी येईल बुक? अरे नितीन मेरी जान, तुला फोटो आला असेल की. 35 दिवस म्हणजे काय, दुबईवरनं पुस्तक गेले आपलं? हा, त्या दुबईच्या प्रिन्सनं, मोहम्मद बिन सलमान बिननं पाठवलंय. NTPCचा फॉर्म भरायचा आहे क्रेझी ओके आता. हो का, बघा पुस्तक किती राहिले ते. हो का, दिसतंय ही एवढं हे राहिलेत ना. हो का, 1 2 3 4, ही एक गट्टा आणि तिकडला स्लॉट झालं. दिसतंय? रूम बघायला लावू नका, रूम लय घाण आहे माझी. हा पोरांनो, रूम फक्त तुम्हाला जर रूम जर दाखवले ना, तुम्ही म्हणसाल मास्तर आहे का काय लागा म्हणणार, एवढी घाण रूम असते का म्हणणार कुठं. ती एक रील होती माहिती आहे ना, जी हॉस्टेलवरची पोरं राहते ते बघा, ती माझ्याबद्दलच होते दादा. ती माझी रूम सेम तशीच असते रे दादा. 6 महिने टॉवेल बिवेल घंटा धुतलेला नसते काय, ॲज it is तसंच चालू आहे. तुम्हाला टॉवेल जर दाखवलं तर येडं होचाल तुम्ही. ठीक आहे, हो का. आणि ज्याला पुस्तक आहेत ना, हळूहळू भेटते, नका टेन्शन घेऊ. हा झालं आता पुस्तक आता बंदच का, आता ऑर्डर घ्यायचीच परत बंद करायची झाली की पुस्तक मुलकाचे हे झाले. मास्तर बाकीचे थांबा, मास्तर बाकीचे चॅनलवाले बुरटे आहेत, खरा कंटेंट फक्त गायकवाड मास्तर देतात, बाकीचे फक्त जाहिरात करतात. लव you मास्तर. railway सिलेक्शनसाठी फक्त एकच वाघ. अरे मेरी जान, लव you रे भाऊ. हा अजून एक आहेत आता थोडे, किती एक ती गट्टा एक 50 50 100, ही एक 25 125 आणि ही 20 20चं 3 आहेत का, 125 आणि 60 झाले. 175 पुस्तक राहिले असतील बघा. फ्युचर कॉप माचनूरला काल तर आलोय की, काल का परवाच येऊन गेलोय. एक्झॅक्ट नंबर असा असते दादा. पुस्तकं लय मागवले होते रे. त्या ह्याच्यात ना आलते की काय म्हण त्याला, पिकअप ना आलते ना. हा व्हिडिओ आहे की आपला.
हा, ज्याला पुस्तक भेटणार फक्त जरा टेन्शन घेऊ नका, हळूहळू येत असते रे. तुम्ही लगा शांतपणे घेतच नाही काय.
जमला पाहिजे.
ये की पंढरपूर काय इथं काय काय बसायला. हे आमचा पंढरपूर आहे बघा, बघा पंढरपूर. हे आमचा भंडारा बघा, हे आमचा भंडारा, हे आमचा आबा बघा, हे आमचा भंडारा, हे आमचा शिर्डी. अजून एक गँग आहे की पोरांना चहा प्यायचा म्हणले तर येतोय दादा. हा, फॉर्म भरला मेरी जान, थांब की जरा, थोडं थांब रे. फॉर्म भरला का रे NTPCचा? फॉर्म भरला का ते सांगा बरं. हा, पृथ्वीराज मिळते ना सर. पुस्तकाचं फक्त कवर देता का? फक्त कवर पाहिजे म्हणे याला. चालतंय, पाठवतो पाठवतो. 360 पाठव आणि तुझा ॲड्रेस पाठव, पुस्तकाचा कवर देतो तुला. हे गांजा फुक्या. हा हा, फॉर्म भरलाय सगळ्यांनी? फॉर्म भरून घ्या. सर्व्हर डाऊन आहे SSGDचं. मला दादासाहेब तसं नसेल रे काय 50% वगैरे वाटत नाही तसं. हा, लय भंडारा. अमोल मोहिते म्हणते सर लय क्यूट आहे भंडारा. हा दादा, क्यूट आहे भावा. 12वीची मार्काचा काय संबंध नसेल असं वाटतंय दादा. बघू मी नोटिफिकेशन बघून पाठवतो दादा. पुस्तक एक नंबर आहे. अरे माणूसच तसं आहे म्हणल्यावर पुस्तक असणारच की दादा. हा हा, क्वांटिटी अरे काय काय वाढवायचं रे सगळ्यांना पोरांना एका पुस्तकात सगळं पाहिजे म्हणल्यावर पुस्तकाचे पानं वाढते ती, त्या पानानं खर्च वाढते, पैसे नसतात तेवढं माझ्याकडे, त्याच्यामुळे मी गप बसतोय दादा. गायछाप पण द्या पुस्तकासोबत. काय करतो पुस्तकासोबत गायछाप, चुना आणि आयबीचं हे क्वार्टर देऊ का? आयबीची एक क्वार्टर. आणि चकण्याला काय देऊ तुला? चकना पण सांग म्हणजे 360 मध्ये आयबीची एक क्वार्टर, गायछाप, चुना आणि चकना काय खातो? बरं, गांजा गांजा नको मग. पुस्तकाची किंमत 380 करावं लागेल गांजा दिल्यावर. गांजा फुक्याला का गायछाप द्या मग. बॅच आता चालू होते. भूक बाप आहे. अरे दादा पुस्तकाचा नाद नाही रे. तुम्हाला मी काय म्हणतोय हो का दिसते? हे असं एक्सप्लेनेशन आहे बघा. योग्य उत्तर इस्रो. डॉक्टर विक्रम साराभाई यांनी भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे संस्थापक मानले होते. हो का, सगळं पूर्ण बेंगलोर, नवी दिल्ली, पुणे, हे का सगळं एक्सप्लेनेशन नीट दिले. दिसते का सगळ्याला?
हा, दिसते का सगळ्याला एकदा बघा बरं. नवी दिल्ली यमुना नदीच्या काठावर बसलेली आहे.
भरता ना भरता.
हा, दिसतंय का नाही अगोदर ती सांगा बरं. पेपर क्वालिटी हलकी आहे. असू दे दादा, पेपरची क्वालिटी महत्वाची नसतं दादा, कंटेंट महत्वाचा असतो दादा. हा, हो का, हे दिसते मुंबई महाराष्ट्राची राजधानी आहे दादा. त्यावेळेस उद्धव ठाकरे होते महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री. हे जरा खोडायचं. हा, परत वेटिकन सिटी ही योग्य उत्तर. हे वेटिकन सिटीचे एक्सप्लेनेशन. ग्रीस त्याची राजधानी.
काही चांगली आहे.
हा, त्यामुळं पुस्तक ज्याला भेटले त्याने नीट वाचा. हेच पुस्तक आहे दादा, 100% सिलेक्शन भेटेल. ठीक आहे. पोलीसची ते आता बॅच चालू होते दादा. आणि लवकरात लवकर पहिली गोष्ट, पुस्तक अजून कोणी ऑर्डर केलं नसेल तर लवकरात लवकर ऑर्डर करा. 7057968327. भावांनो, व्हॉट्सअपला मेसेज करा फक्त, फोन करायची सुद्धा गरज लागत नाही. हा, पैसे पाठवायचे ना व्हॉट्सअपला हे करायचं, तुमची तुम्हाला रिप्लाय देत जाईल माझे.
हा.
हा, SC ST OBC ला पुस्तकात सूट आहे का? क्रेझी की माझी चूक झाली रे बाबा. आ, आज संध्याकाळी बघू 360ला, हे 9:30ला हाय लेक्चर दादा. जिंदगी बोर झाली असं वाटत नाही का तुम्हाला? होय, सगळीकडे मिळते दादा पुस्तक, कुठं नाही असं नाही.
कुठला
हा विजय, हा पृथ्वीराज वाचले की.
कितला? हो.
हा हा, SM Google पे करायचं, फोन पे गुगल पे काय असेल ते करत जावा. व्हॉट्सअपला डिटेल्स नीट पाठवा, फोन करायची गरज नाही रे बाबा. हो की बाद झाले बाद, बोलून बोलून.
काळा काऊन झाला माहिती? काळा काऊन झाला तो माहिती? काळा काळा त्यानं कांदे, टमाटर आहे पण
सकाळी झोपेतनं उठलं ना ते फोन बघितलं म्हणजे टेन्शन चालू होतं, अरे काय फोन आहे का काय, मारत जाऊ नका लागा एवढं फोन. काय काय जण तर उगाच सहजच म्हणते ते, सहज काय नाही सर, जरा चुकून लागला फोन हा.
त्यानं सिंगल सिंगल का अरे दोन दोन भर ना, सिंगल भर, कापूस नको भर ना.
त्यामुळे लवकरात लवकर आता लिहायला चालू करूया की, तिघं चौघ जण लिहायला बसते ते, तोपर्यंत झाले की.
हां, लवकरात लवकर आता जर पाठवलं ना तुमची उद्या पुस्तकं जाते ती.
दोन तिसरी लाटं पडताय माणसं ते पडतेत ना मग.
आता लय जणाला भेटायला लागले ती पुस्तकं. आणि जरा थोडा दमधीर धरायचं जरा, लगेच व्हॉट्सअपला खाट दिवशी मेसेज असतं लागा. मी मास्तर पुस्तक आलो नाही, सगळीकडे मिळते दादा. का संध्याकाळीच लिहित बसूया? संध्याकाळी लिहितोय का राहूया? हा, काय पॅकिंग करूया का अगोदर?
हे नंतर पूर्ण पॅकिंग होऊन हम्म.
काय?
तोपर्यंत अजून येते मी कोणाला जास्त इकडं तिकडं
आणि संध्याकाळी काय अर्धा एक तास जर जण लिहिलं तर बस होतं. चालतंय, पॅकिंग करून ठेवू.
आज पूर्ण पॅकिंग करून ठेव.
हा, आज पॅकिंग करून ठेवू आणि रात्री काय करून लिहू.
पुन्हा त्याच्यात पाच सात जण बसले ना.
मोजून अर्ध्या तासात होते, 7 जणांनी जर बसलं तर. अरे शरद येते रे दादा. सर मी खूप गरीब आहे, भाकर भाजी खातो, मला पुस्तक फुकट द्या. मग आम्ही काही इथं गाजर खातोय का? अरे गांजा फुक्या, हा आम्ही जागीरदार आहे. ठीक आहे, जरा पुस्तक नीट वाचा. ठीक आहे, ज्याला पुस्तक भेटले त्यांनी. हा ठीक आहे बाबांनो, संध्याकाळी 9:30ला आहेच म्हणा आपलं लेक्चर. पावसाचं वातावरण आहे आता, चालेल. आणि लवकरात लवकर ऑर्डर करा, लोड घेत बसू नका, लगेच खटाक दिवशी कॉल मारू नका एवढं. ओके अक्षय. हा नंबर अजून एकदा सांगतो, 7057968327. थोडं राहिले पुस्तकं, त्या नंबरला 360 पाठवायचं. नाव, गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड नीट व्यवस्थित व्हॉट्सअपला पाठवायचं. हा चालेल चालेल, भेटूया संध्याकाळी 9:30ला.